श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. बुध ग्रह जो राजकुमार आहे हा ग्रह आपल्या स्वराशीमध्ये पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी येणार आहे. प्रियंगुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं. बुध ग्रह हा नैसर्गिक शुभग्रह आहे, बुद्धीचा कारक ग्रह आहे, तसेच कम्युनिकेशनचा कारक आहे, हस्ताक्षर लेखनाचा कारक ग्रह आहे, शिक्षणाचा कारक ग्रह आहे आणि व्यापाराचा कारक ग्रह आहे. शरीरामध्ये तो आतडे, लहान आतडे, मोठे आतडे, तसेच त्वचा, स्मरणशक्ती, बुद्धी या सर्व गोष्टींचा कारक ग्रह आहे. तर बुधग्रह हा कोणकोणत्या राशींना कशी फळं देणार आहे त्याची संक्षिप्त माहिती घेऊया. तर सुरुवात करूया मेष राशीपासून. कुंडलीच्या प्रथम स्थानात एक आकडा असेल अथवा चंद्र जिथे बसला आहे कुंडलीमध्ये तिथे एक हा आकडा येत असेल तर तुमचे लग्न हे मेष आहे अथवा राशी ही मेष आहे. मेष लग्नाला हा बुधग्रह पुढील एक महिना तृतीयेश तृतीयातून जाणार आहे. उत्तम भ्रमण आहे. पराक्रमाचा अधिपती पराक्रमातून जाणे म्हणजे पराक्रमात वृद्धी होणे, यशामध्ये वृद्धी होणे, साहस, धैर्य याच्यामध्ये वृद्धी होणे आणि हस्ताक्षर केल्यामुळे म्हणजेच लिखाणकाम केल्यामुळे प्रसिद्धी प्राप्त होणे अथवा नावारूपाला येणे या सर्व गोष्टी तुम्हाला एक महिन्यामध्ये दिसून येणार आहेत. या बुधग्रहामुळे मेष लग्नाच्या अथवा मेष राशीच्या जातकांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हस्ताक्षर केल्यामुळे म्हणजे लिखाण केल्यामुळेच यशाची प्राप्ती होणार आहे. देशांतर्गत छोटे प्रवास केल्यामुळे लाभ होणार आहेत आणि भावंडांची, तुमच्यापेक्षा लहान असलेल्या भावंडांबरोबर तुमचे कम्युनिकेशन हा बुध चांगले करणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी नात्यामध्ये जर दुरावा झाला असेल तर तो दुरावा मिटणार आहे आणि तुमचे नाते परत उत्तम प्रकारे फुलणार आहे. अशा प्रकारे बुध हा ग्रह मेष लग्न अथवा मेष राशी जातकांना फळाची प्राप्ती करून देणार आहे, जे भ्रमण उत्तम आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. नमस्कार.